देवपूजा कर तर सगळेच जण करतात, परंतु देवपूजा करत असताना काही गोष्टी, काही नियम पाळणं खूप महत्त्वाचं आहे. काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडत असतात, ज्याचे फळं आपल्याला मिळत नाहीत, म्हणजे जे आपण सेवा करतो त्याचे आपल्याला फळ मिळत नाहीत, परंतु आपण विचार करत राहतो की आपल्याकडनं काय चूक झाली. तर काय चुका होत असतात तुमच्याकडनं ते ह्या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घ्या आणि त्या चुका करण्याचे इथून पुढे टाळा. म्हणजे जे काही आहे देवपूजेचं तुम्हाला सर्व काही फळ निश्चितच मिळेल. तर अर्थात देवपूजा करत अस प्रत्येक घरामध्ये ही देवपूजा केली जाते. देवपूजा म्हणजे कसं की देवांना आंघोळ घालणं, देवांना स्नान घालणं, याला आपण शा सोप्या भाषेमध्ये देवपूजा असं म्हटलं जातं. परंतु देवपूजेची पहिली गोष्ट म्हणजे योग्य वेळ कोणती, तर सकाळी जे आहे ती देवपूजेची योग्य वेळ आहे. सात आठ वाजेपर्यंत जर तुमची देवपूजा होत असेल तर ते खूप निश्चितच उत्तम आहे. त्यानंतर जर तुमची देवपूजा होत असेल, बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे जसं की पाणी येतं, पाणी जातं, त्यामुळे त्यांना त्याच वेळेत जमत नाही. काही बऱ्याच जणांचे काही प्रॉब्लेम्स असू शकतात की सात आठ वाजेपर्यंत त्यांना पूजा करता येत नाही, तर नऊ साडेनऊ मॅक्झिमम दहापर्यंत तुम्ही देवपूजा करू शकता. त्यानंतर देवपूजा करत असताना प्रथम काय कुठली गोष्ट करायची आहे ते तुमचा जे देव आहेत त्यांचा त्यांना तुम्ही म्हणजे देवपूजा करण्या अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा आणि अगरबत्ती तुम्हाला पहिल्यांदा लावून घ्यायची आहे. कारण हे बघा, कुठलीही पूजा जेव्हा आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करतो त्यावेळेला आपल्याला जी आहे ती अग्निदेवतेचा आशीर्वाद प्लस तुमच्या ज्या तुम्ही दे ज्या देवांची पूजा करतात त्यांचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळत असतो. म्हणून पूजा करत असताना अग्निदेवतेचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही अगदी नैवेद्य जरी अर्पण करत असाल ना तरीही दिवा अगदी प्रज्वलित करा. पाच मिनिटासाठी का होईना थोडंसं तेल घालून किंवा तूप घालून तुम्ही दिवा हा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर दिवा ठेवण्याचा, आता जो तेलाचा दिवा आहे तो तुमच्या उजव्या हाताला आणि तुपाचा दिवा आहे तो तुमच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा अगरबत्ती तुम्ही प्रज्वलित करणार आहात. त्याच्यानंतर देवा जेव्हा देवांना आंघोळ म्हणजे देवांना स्नान घालण्याची वेळ येते त्यावेळेला हे बघा, बरेच जण पाणी, आता हे बघा पाणी तुमच्याकडे जर टॅप वॉटर येत असेल, फ्रेश वॉटर येत असेल तर अर्थात तुम्ही ते यूज करू शकता. परंतु त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की घर आपलं स्वच्छ असावं. देवपूजा करण्या अगोदर जर आपली लादी म्हणजे फरशी वगैरे पुसणं, केर काढणं, बेसिन स्वच्छ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. किचनचा ओटा स्वच्छ असणं, कारण तिथेच आपण जर देवपूजा म्हणजे जे पाणी वगैरे आहे देवाला लागणारं ते भरणार आहोत, त्यामुळे घरातली स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर जर समजा तुमच्याकडे टॅप वॉटर नसेल किंवा काही दोन दिवसाआड एक दिवसाआड पाणी येत असेल तर त्यावेळेस काय करायचं की एक हंडा किंवा काही एक छोटीशी कळशी तुम्ही देवपूजेसाठी भरून ठेवू शकता, जितके दिवस म्हणजे दोन चार दिवस पुरेल इतके, आणि त्याच्यानंतर ते पाणी तुम्ही यूज करू शकतात. परंतु ते थोडं सेपरेट ठेवा की कसं घरातील बाहे बाहेरून येणारी व्यक्ती त्या पाण्याला पटकन स्पर्श करते किंवा ते म्हणजे आपण म्हणतो ना की बाहेरून आलाय आणि त्या सगळं अस्वच्छतेने आपण त्याला स्पर्श करणार आणि पुन्हा आपण देवपूजाच करणार, तर त्यापेक्षा तुम्ही ते सेपरेट ठेवा, थोडंसं वेगळं ठेवा. जर टॅप वॉटर असेल तर काही प्रॉब्लेमच नाही आहे, टॅप वॉटर बऱ्याच जणांकडे असतं, त्यामुळे पण काही जणांकडे पाणी पाण्याचे प्रॉब्लेमसुद्धा असतात. त्यामुळे हा व्हिडिओ व्हिडिओमधला हा पॉईंट त्यांच्यासाठी आहे की म्हणजे जर समजा तुमच्याकडे टॅप वॉटर नसेल तर तुम्ही काय कराल. तर आता देवपूजेमध्ये बघा बरेच जण काय करतात की देव देवपूजेमध्ये जेव्हा आपण देव ताम्हाणामध्ये घेतो त्यावेळेला सर्व देव एकाच वेळेस आंघोळीसाठी टाकतात, तर तसं नका करू. तुमच्याकडे जर एखादी छोटी वाटी किंवा काही असेल तर ती उलटी करून ठेवू शकतात, आणि किंवा तसं नसेल तर छोटे छोटे जे पाट मिळतात, देवांचे आसन मिळतात, म्हणजे देवपूजेचे सामान जिथे मिळतं तिथे प्रथम एक एक देव ठेवा. प्रथम गणपती बाप्पा, त्याच्यानंतर अन्नपूर्णा, बाळकृष्ण वगैरे असं जे तुमच्याकडे जे देव आहेत त्यात असतील ते ठेवून त्यांची पूजा कर, त्यांना स्नान घालून त्यांची पूजा करा. त्याच्यानंतर कुठल्या तरी म्हणजे आता प्रत्येक देव देवाची देवतेची जी पूजा करत असताना एक म्हणजे पाच वेळा का होईना, आता समजा गणपती बाप्पांचा तुम्ही पूजा करत आहात, स्नान घालत आहात, तर गणपती बाप्पांचं स्तोत्र, गणपती बाप्पांचा मंत्र, अशाच वेळेस अन्नपूर्णे मातेची, त्याचबरोबर भगवान बालकृष्णांचं, असं काही ना काही दोन दोन मिनटं का होईना, अगदी तुम्ही एक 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 वेळा म्हणालात, अकरा वेळा म्हणालात तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर आता हे बघा, काही जणांना सवय असते की ते ओले जे देव आहेत ते असंच ठेवतात किंवा काय, तर त्याच्याऐवजी तुम्ही म्हणजे एक छोटासा टॉवेल, नॅपकिन किंवा अगदी तुमच्याकडे देवपूजेसाठी जे वस्त्र तुम्ही ठेवतात, काही जणांकडे पिवळं वस्त्र असतं, काही जणांकडे लाल वस्त्र असतं, त्यातलाच थोडासा भाग तुम्ही देवपूजे झाल्यानंतर जे देव आहेत ते पुसून स्वच्छ व्यवस्थित ठेवण्यासाठी यूज करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला दिवा वगैरे तर पहिलेच सांगितलं आहे लावायचा वगैरे, घंटे घंटी नाद करा, घंट्याचा नाद करा, त्याच्याने पण घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी राहते. त्याच्यानंतर हे बघा, प्रत्येक जण आहे ना की आपल्याला देवाच्या कृपेने सर्व काही मिळत असतं, मग त्यामुळे रोज नैवेद्य म्हणून थोडी का होईना साखर, खडी साखर किंवा एखादं फळ असं परमेश्वराच्या म्हणजे पुढ्यात ठेवा किंवा थोडंसं काय काही ना काही ठेवत जा. म्हणजे अगदी तुम्ही साखर ठेवा, खडी साखर ठेवा, काही आपलं फळ एखादं असेल तर ते ठेवा. अशा रीतीने देवपूजा करत असताना काही ना काही नैवेद्य म्हणून तुम्ही तिथे ठेवा. देवपूजा केल्यानंतर जे असतं ते त्यांना हळ म्हणजे हळद कुंकू जे प्रत्येक देवतेला जे काही गंधाक्षता, फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत ते अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा, पाणी तिथे कलश वगैरे भरून ठेवा देव देवतांच्या समोर वगैरे, छान धूपदीप वगैरे लावा. तुमच्याकडे मो मोबाईलवर अशी छान देवाची गाणी वगैरे तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर देवपूजा करून झाल्यानंतर बघा आता ते जे काही पाणी असतं ते काही जण तीर्थ म्हणून घेतात, तर तुम्ही ते तीर्थ म्हणून घेऊ शकतात. त्यानंतर जर तुम्हाला त्या पाण्याचा अजून एक वापर म्हणजे आता हे बघा, तुमच्याकडे फ फळं झालं फळं झाडं फुलं झाडं असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकतात. काही जणांच्या अशा गोष्टी असतात की ते डायरेक्ट बेसिनमध्ये वगैरे टाकतात, तसं करू नका, कारण आपण देवपूजा केलेली आहे त्या पाण्यामध्ये ते एक तीर्थस्वरूप आहे, ते बेसिनमध्ये टाकून त्याचा म्हणजे म्हणतात ना की चूक करू नका ती. त्याच्यामुळे तुम्ही बेसिनमध्ये न टाकता तुम्ही त्याचा जो वापर आहे तो फळझाडं फुलं झाडांना टाक करा. पण तुमच्याकडे जी तुळस आहे, तुळस तुळशी माता आहे त्याला टाकू नका. कारण हे बघा, तुळशी मातेमध्ये पण आपण माता लक्ष्मीचंच अस्तित्व मानत असतो आणि माता लक्ष्मीला जर तुम्ही इतर देव देवांना आंघोळ घातलेलं पाणी घातलात तर तिला तिला राग येणार नाही का, हा साधा विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ती कृती करा. त्यामुळे तुम्हाला ना ते बेसिनमध्ये टाकायचं आहे ना तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे, पण ते तुम्ही फळझाडं फुलझाडं किंवा तुमच्याकडे जर तुमच्याकडे स्वतःकडे झाड नसेल तर सोसायटीमध्ये कुठे तुमच्याकडे झाड असेल, खाली कुठे आवारामध्ये झाड असेल त्याला तुम्ही टाकू शकता. त्याला काही नियम नाही आहे. फक्त ज्या झाडांची आपण पूजा करतो, अगदी म्हणतात ना आता सोसायटीमधले झाडं म्हणाल तर तुम्ही वड वड पिंपळ किंवा कसं अशा झाडांना ते पाणी नका टाकू. कारण हे बघा, आपण त्यांची पूजा करतो, त्यांच्यामध्ये भ भगवंतांचा वास असतो, तर त्याच झाडाला तुम्ही त्यांचंच म्हणजे पाणी का टाकता? तर निश्चितच तुमच्याकडे दुसरी कुठली फळाचे फुलाचे झाड असतील तर त्याला तुम्ही ते पाणी अर्पण करू शकतात. आणि तुम्हाला तीर्थ हवं असेल तर तुम्ही ते तीर्थ म्हणून प्राशन पण करू शकतात. अशा रीतीने जर तुम्हाला तुमच्याकडनं देवपूजा करत असताना जर काही छोट्या मोठ्या चुका होत असतील तर त्या तुम्ही वेळीच सुधारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करू शकता.